नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. डॉक्टरच्या बेजबाबदारपणामुळे उपचार करताना पेशंटला अपंगत्व किंवा मृत्यू झाल्याच्या घटना घडत असतात. वाशिम उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीसपर्यंत सरकारी व खाजगी डॉक्टरच्या केवळ दोन गुन्ह्याची नोंद असल्याचे कळले असून त्यामध्ये एक केस दोन हजार वीसची आहे, ती पेंडिंग आहे व दोन हजार एकवीसच्या केसेसच्या जिल्हा कमिटी अहवाल येणे बाकी आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये doctor Rajendra Pande, Dhanvantari surgical and maternity hospital, Washim या डॉक्टरच्या विरोधात संबंधित पीडित व्यक्तीने पोलीस तक्रार दिली असता जिल्हा कमिटींनी चुकीचा अहवाल दिल्यामुळे संबंधित अपंगत्व आलेल्या पेशंटला आपल्या हाताचे बोट पूर्णपणे गमावूनही अद्याप न्याय मिळाला नाही. जिल्हा कमिटीमध्ये असलेल्या चार डॉक्टरांनी संबंधित पेशंटची विचारपूस व चौकशी केली असता चुकीचा अहवाल त्यांनी दिल्याचे स्पष्ट झाले आहे. तरी या डॉक्टरच्या व जिल्हा कमिटीच्या विरोधात आरोग्य उपमहासंचालक यांच्याकडे संबंधित पीडित अपंगत्व आलेला पेशंट अपील करून न्याय मागणार आहे. जिल्हा कमिटी ही न्याय देण्यासाठी नुसते चौकशी अहवालाचे सोंग करते व पोलीस प्रशासन त्या अहवालानुसार केस फाईल करते, परंतु अपंगत्व आलेल्या किंवा मृत्यू झालेल्या पेशंटला मरणानंतरही न्याय मिळत नाही. हे दुर्दैव आहे इथल्या आरोग्य विभाग व पोलीस प्रशासनाचे. जनता न्यूज प्रतिनिधी, जिल्हा वाशिम.